Very good. चला, पिवळा दे, पिवळा दोघांना दे, पिवळा पिवळा दे. येलो कलरचा दे दोघांना, येलो कलरचा दे दोघांना. हा हा, दोघांच्या हातात तू एक दे, तू एक दे. हा हा हा, चला, कुठे आहे बघा तो कलर. असलान किधर रखा तू? हा, बरोबर आहे Soham. Very good Soham. Sahil very good Soham. हा, रेड कलरचं दे त्याला एक, ह्याला एक, त्याला एक दे. हम्म, ठेवा तो कलर बघा कुठे आहे. असलान तू बरोबर ठेवत नाही बाळा. हम्म, बरोबर ठेवला बघिनी. हा ठेवा. हा, निळा कलर द्या, निळा कलर द्या, निळा कलर द्या. हम्म, द्या त्याच्या हातात. हा, ते कलर बघा कुठे आहे. निळा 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 कलर बघा कुठे आहे निळा. हा दे सोहम, ठेव. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. व्हेरी.